नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Krushi Kanya यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे कांदा बाजारभाव live व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनल बनवून असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती कोल्हापूर आवकाली 4255 क्विंटल, किमान दर 400 रुपये, कमाल दर 1700 रुपये, सर्वसाधारण दर 900 रुपये. पुढील बाजार समिती जालना आवकाली 1740 क्विंटल, किमान दर 200 रुपये, कमाल दर 1600 रुपये, सर्वसाधारण दर 900 रुपये. पुढील बाजार समिती छत्रपती संभाजीनगर आवकाली 1325 क्विंटल, किमान दर 250 रुपये, कमाल दर 1050 रुपये, सर्वसाधारण दर 650 रुपये. पुढील बाजार समिती आवकाली 174 क्विंटल, किमान दर 500 रुपये, कमाल दर 1300 रुपये, सर्वसाधारण दर 1300 रुपये जात आहे. हलवा कांदा. पुढील बाजार समिती कोल्हापूर आवकाली 10,616 क्विंटल, किमान दर 100 रुपये, कमाल दर 2000 रुपये, सर्वसाधारण दर 900 रुपये जात आहे. लाल कांदा आवकाली 816 क्विंटल, कमाल दर 1000 रुपये जात आहे. लाल कांदा.